बघा, आम्ही आले देवाला पाया पडायला आणि आज आमच्या इथला या देवाचा भंडारा असतो, गोसाबा महाराजचा भंडारा. आणि आज सप्ताहाचा आमच्या इथला शेवट आहे, 7 दिवस सप्ताह असतो. आणि आज भरपूर आम्ही लवकर आलो आम्हाला कारण जायचं आहे. तर नाहीतर वेळ असताना थांबलो असतो तर किती पब्लिक येतं आता तुम्हाला बघायला मिळालं असतं. पण लय भारी असतं इथं. आणि इथं मस्त हे जुनं वडाचं झाड आहे बघा, असं मंदिर आहे. यांना म्हणलं पूजा करा. कालच जायचं होतं पण काल पण रहित झालं. बघा यस देव आहेत मध्ये लय छान इथं मस्त असं वडाचं झाड आहे, लय मोठं जुनं वडाचं झाड आहे. आम्ही पाया पडून निघणार आहे घरी. 8 दिवस झालं देवाला आलोया, देवालाच म्हणते गावाला आलोया. आणि बघा ज्याचा नवस असतोय ना अशी छोटे छोटे देव होते नवस पूर्ण झाल्यावर. लावलं का?
हा चालेल. काय मागितलं?
आपली इच्छा सांगायची नसते.
सांगायचे असत नक्की काय ऐक नाही.
पूर्ण झाल्यावर सांगायची. चल थोडस पाणी सर.
गोसावी बाबाच्या मम्मी.
दुसरं एक होतं कुठं कुठं होतं बघा.
हो इकडे इकडे हो.
वडाच्या झाडाला ओतलं तर काय अडचण? झाडाला
पडला आहे, पडत आहे.
झाली आमची पूजाही करून. चला, आता जायचे घरी. बघा, असं छोटंसं मंदिर आहे, पण लय नवसाला पावतो हा देव बरं का. लय भारी देव आहे. ज्याला मूळबाळ होत नाही त्याला सुद्धा इथं आल्या मुलं झालेली आहेत. चला, जय शंभो. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. भरत साहेब पण निघालेत.